नमस्कार. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण शिक्षण म्हणजे नेमकं काय हे बघण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. तर साक्षर असणं किंवा साक्षरता म्हणजे शिक्षण आहे का, किंवा माहिती संकलित करणं म्हणजे शिक्षण आहे का, किंवा एखादं कौशल्य आपल्याला येतं मग त्याला आपण शिक्षण म्हणू का? आणि मग त्याही पलीकडे जाऊन आपण हे बघितलं की शिक्षणामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी समाविष्ट असायला हव्यात. आता ह्या पॉडकास्टमध्ये त्याचा उरलेला भाग मी आपल्याला सांगत आहे. तर शिक्षण ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, म्हणून सातत्यानं विविध अनुभव मिळणं आवश्यक आहे आणि अनुभवातून शिक्षण आणि त्याला ज्ञाननिर्मितीची जोड ही आपली शिक्षण पद्धती असायला पाहिजे. अशी शिक्षण पद्धती मूल्यांना घेऊन पुढे जाणारी असली पाहिजे, कारण मूल्ये हा शिक्षण पद्धतीचा आत्मा आहे आणि असायला हवा. मूल्ये म्हणजे नक्की काय, तर व्यावसायिक, नैतिक, सामाजिक, वैयक्तिक, मानवी अशी अनेक मूल्ये असतात. म्हणजे तो विद्यार्थी शिकताना त्यानं फक्त त्या विषयाचा अभ्यास तेवढ्यापुरता किंवा सिलेबस त्याला जो दिला जातो तेवढं न शिकता जीवन जगत असताना कुठली मूल्य ही जोपासली गेली पाहिजे, जेणेकरून एक मानव म्हणून तो त्याचं जीवन आदर्श जगू शकतो आणि प्राणी आणि मनुष्य मात्र यांच्यामध्ये जो फरक आहे तो फरक नीटपणे अभ्यासून एक एका आदर्श मानवाप्रमाणे तो जीवन जगू शकतो. त्यासाठी ही मूल्य आपण समजून घ्यायला हवी. सद्विचार आणि सदाचाराच्या कुपीत दडलेली ही मूल्य आणि ही खूप अनमोल असतात. ती इतर प्राणी मात्र आणि मनुष्य प्राणी यांच्यातल्या फरकाचा पाया असतात. ते प्राथमिक गरजांच्या पूर्ततेसाठी सुद्धा आढळतात. पण मूल्य खरं तर माणसाला त्या पलीकडे घेऊन जातात. इतर प्राणीमात्रांच्या जगात मूल्यांचं अस्तित्व नसतं, पण माणसांच्या जगात मात्र त्यांना कमालीचं महत्त्व असतं. त्यामुळं मला असं वाटतं की शिक्षण शिकत असताना आणि विशेषतः शिक्षक म्हणून जे शिक्षक हे शिक्षण देत असतात त्यांना स्वतःला या गोष्टीची काळजी घ्यायला हवी की त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व, त्यांचं चरित्र, त्यांचं दैनंदिन जीवन यामध्ये विशिष्ट अशी मूल्य अस असायला हवीत. ते कसं वागतात, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांचे गुण कसे आहेत, त्यांना कुठली व्यसन आहेत का, त्यांची भाषा कशी वापरली जाते, मुलांशी ते किती समरस होतात, प्रेम, दया, empathy, sympathy, self regulation, anger management या गोष्टींविषयी त्यांना किती नॉलेज आहे हेही महत्त्वाचं आहे या ठिकाणी. ही मूल्य अंगीकारून आपल्या वर्तणुकीतून इतरांपर्यंत पोहोचवणाऱ्या माणसाला मूल्यांचा केवळ परिचयच नसतो, तर त्याची त्यांच्याशी पूर्णपणे त्याच्यामध्ये ती मुरलेली असतात, त्याची पूर्ण ओळख झालेली असते. अशाच व्यक्तीला खऱ्या शिक्षकाचा दर्जा प्राप्त होतो, कारण त्याच्या ज्ञानाला, अनुभवाला मूल्यांची बैठक असते. थोडक्यात काय, तर साक्षरता, कौशल्य, माहिती, ज्ञान या सर्वांमध्ये मूलभूत फरक आहे. आता साक्षरतेला शिक्षण म्हणायचं की माहितीला, की कौशल्य प्राप्त होण्याच्या प्रक्रियेला, की त्या ज्ञानाला शिक्षण म्हणायचं, प्रत्येकाने आपापल्या अनुभवावरून ठरवावं. पण खरं शिक्षण मिळण्याची पद्धत अनुभवातून शिक्षण ही आहे आणि त्याची परिणती मूल्यवान नागरिक घडवण्यात होणं अपेक्षित आहे. थोडक्यात आपण काय शिकलो, तर शिक्षणाचा उद्देश हा विद्यार्थ्यांमध्ये समस्या सोडवण्याचं कौशल्य येणं हा आहे. विद्यार्थ्यांमध्ये समस्या सोडवण्याचं कौशल्य आणण्यासाठी त्यांना अनुभवातून शिक्षण द्या. प्रत्येक अनुभव पाचही इंद्रियामधून देण्याचा प्रयत्न करा. साक्षरता माहितीच्या पुढे कौशल्य येतं. पाल्यांमध्ये विविध कौशल्य प्राप्त होतील असं पालक म्हणून तुमचे प्रयत्न असू द्या. अक्षर शिक्षण आणि जीवन शिक्षण यांचे अर्थ नीट समजून घ्या. या दोन्हींचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न करा. मुलांना सखोल विचार करण्याची सवय लावा. आठवड्यातून एक आव्हान मुलांसमोर ठेवा. उदाहरणार्थ, रोडवरचा ट्रॅफिक कमी कसा कराल? घरातल्या सगळ्यांनीच चपला स्टँडवरच ठेवाव्या यासाठी काय करता येईल? असे प्रश्न त्यांना विचारून उत्तर शोधायला लावा. त्यांच्याकडून उत्तरासाठी विविध पर्याय काढून घ्या. त्यातल्या उत्तम पर्यायांची अंमलबजावणी करायला लावा. अशा प्रयोगांनी सर्जनशीलता वाढण्यास मदत होते आणि त्या विद्यार्थ्याला स्वतःला प्रॉब्लेमचं सोल्युशन फाइंड करण्यासाठी सवय लागते.
मला असं वाटतं की हा एपिसोड पण तुम्हाला आवडेल आणि पालक म्हणून घडताना या सिरीजमध्ये आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये अजूनही निरनिराळ्या विषयावरती चर्चा करणार करणार आहोत. तर पुन्हा भेट भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत good bye and thank you.